थोडंसं वेळेचं सगळ्यांनाच, ज्युनियर सदस्यांचं म्हणणं असं आहे, उशिरा नंबर आला की दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला बेल मारता आणि सुरुवातीला जे सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बोलतात त्यांना खूप वेळ बोलायला मिळतं.
अध्यक्ष महोदय, मी कालही हा प्रश्न उपस्थित केला.
हो,
मोठ्या माणसाला मोठा वेळ आणि छोट्या माणसाला एवढा वेळ. 25 वर्ष निवडून देतात लोक आम्हाला.
सर्वांना वेळ मिळेल,
आम्ही 5-5 वेळा निवडून आलो, मात्र आमची वेळ आली की 2 मिनिटात आवरा.
सर्वांना. चला ठीक आहे.
आणि जेव्हा आमच्याकडे मागे येते तेव्हा ते 2 मिनिटांहून 1 मिनिटावर येते. अध्यक्ष महोदय, असं होता कामा नये.
एक विनंती आहे सभागृहाला, सभागृहाला एक विनंती आहे. खूप नाव आहेत आणि सर्वांनाच बोलायचं आहे आणि सर्वांनी बोललंही पाहिजे. फक्त थोडंसं वेळेचंही आपल्याला सर्वांना मिळून लक्ष ठेवावं लागेल, ही माझी विनंती आहे.
3-4 मिनिटात बोलतो.
बोला बोला भाऊ.
अध्यक्ष महोदय, 3-4 मिनिटात बोलतो फक्त.
हा बोला.
आपण भूमिका मांडलेली आहे की सगळ्यांना बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, कालपासून प्रत्येक भाषण 25 मिनिटं, 40 मिनिटं, 50 मिनिटं होते आणि सभागृहामध्ये निवडून आलेल्या प्रत्येक सदस्याला अधिकार आहे. आणि जेव्हा आमच्याकडे मागे येते तेव्हा ते 2 मिनिटांहून 1 मिनिटावर येते. अध्यक्ष महोदय, असं होता कामा नये. सभागृहामध्ये अजून एक दिवस 2 दिवस चर्चा चालली, हरकत नाही अध्यक्ष महोदय, पण हे चालणार नाही की यांना 5 मिनिटं, यांना 2 मिनिटं आणि कुणाला तरी 40 मिनिटं 1 तास, हे चालणार नाही.
तेच ठरवावं लागेल. नाही नाही, माझं म्हणणं
अध्यक्ष महोदय ठरवा तुम्ही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय ठरवा तुम्ही, त्याचं ठरवा अध्यक्ष महोदय, आणि सगळ्यांना समान संधी दिली पाहिजे.
तेच ठरवा, ते आपण सर्वांनी मिळून ठरवा अशी विनंती आहे, दुसरं काही नाही. चला चला, मंत्री महोदय बोलतात आहे.
भाऊ भाऊ, सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, काल देखील याच्यावरती सरकारची भूमिका मी स्पष्ट केली की सन्मान्य सदस्यांना ज्यांना ज्यांना बोलायचंय त्यांना बोलायला कुणालाही हरकत नाही, परंतु आपण डायसवरनं काम करत असताना थोडंसं वेळेचं सगळ्यांनाच, ज्युनियर सदस्यांचं म्हणणं असं आहे, उशिरा नंबर आला की दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला बेल मारता आणि सुरुवातीला जे सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बोलतात त्यांना खूप वेळ बोलायला मिळतं.
बसा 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 बसा. हा बोला. सर्वांनी बोललं,
तर याही सदस्यांना बोलायला मिळू द्या. सरकारची चर्चा किती वेळ चालली तरी ते तिथं बसण्याची आमची तयारी आहे, त्यांना बोलू द्या.
सर्वांना बोलायला मिळेल, सर्वांना बोलायला मिळेल. चला, तुमचं काय म्हणणं होतं?
देऊ नका, पण आमचं ऐकून घ्या, थोडं ऐका थोडं. अध्यक्ष महोदय, मी कालही हा प्रश्न उपस्थित केला.
हो,
मोठ्या माणसाला मोठा वेळ आणि छोट्या माणसाला एवढा वेळ. आम्हाला सुद्धा 5-5 लोकांनी 25 वर्ष निवडून देतात लोक आम्हाला.
सर्वांना वेळ मिळेल, सर्वांना वेळ मिळेल,
आम्ही 5-5 वेळा निवडून आलो, मात्र आमची वेळ आली की 2 मिनिटात आवरा.
सर्वांना. चला ठीक आहे. नाही नाही नाही,
मोठ्या माणसाला हळूच बेल वाजवली जाते आणि छोट्या माणसाला, आमदाराला मोठ्यानं बेल वाजवली जाते.
चला चला
महिलाला बोलूच दिलं जात नाही, महिलांचा आवाज बंद केला जातो. कालही मंत्री महोदयांनी
चला बसा.
सांगितलं की सगळ्या
चला, काय म्हणणं होतं तुमचं? काय म्हणणं सांगा.